हा.
आता चालू झालं.
येस.
बंद करायचं असेल तर वरचा बटन दाबा, बंद करायचं असेल तर वरचं बटन दाबा आणि बंद हे करा.
च्या गावात हे काय आहे? हे ना? गाईज, आम्ही चाललोय कुठे मामी?
आम्हालाच माहिती.
जाऊ दे, आम्हाला कुठेच माहिती नाही. आम्हाला मामा येतोय, आम्ही जातोय. जाऊ दे.
मित्रांनो, आम्हाला ना वाघ दिसला आणि ती बघायला चालली, घाबरली. हा बघा, हा इथे ना वाघ आहे, वाघ. हा बघा, आम्हाला अलिबागमध्ये वाघ दिसला.
हाय मामी.
स्वागत आहे मित्रांनो तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आज आम्ही आलोय मुरुड बीचला.
मुरुड नाही आहे, पद्मदुर्ग काहीतरी.
मग कोणता बीच आहे? शूट गाईस, आम्हाला माहीतच नाही आम्ही कुठल्या बीचवर आलोय ते, पण आम्हाला छान वाटतंय.
फक्त आम्ही यायचं म्हणून आलो.
आम्हाला गाडी टाकली आणि निघालो गाडी घेऊन.
फक्त आम्ही यायचं म्हणून आलोय.
सो आता मस्त वाटतंय. आणि बायको बघितलं म्हणजे ह्यांना स्वतःवर कॉन्फिडन्स नाही तो नाही, माझाही कॉन्फिडन्स लूज करून टाकतात.
मुरुडच आहे.
सो आत्ता आम्ही आलो आहे बीचवरती, मस्तपैकी खूप छान वाटतंय. आणि ॲक्च्युली आलो आहे आम्ही लग्नासाठी. शूट, लग्नासाठी बोलतो काही बोलतो मी मित्रांनो. आत्ता आम्ही आलो आहे, आमचं हे आहे काय आहे, आमच्या बाजूची जी दिशा आहे तर तिचा साखरपुडा आहे आणि तो पण अलिबागला आहे. सो बोललो आम्ही थोडंसं फिरून येतो. आणि असं मी छान दिसतोय असं या साईडला ऊन आहे ना प्रॉपर, कोवळं कोवळं ऊन आहे. सकाळीच वाजल्यात आता 10, 10:30 किंवा 10:45 झाले असतील मॅक्स टू मॅक्स. सो चला मी आता तुम्हाला दाखवतो हे बीच कसं आहे ते. इथे गर्दी नाही बघा, मस्त वाटते. अजून तरी वेळ आहे म्हणा, पण जर दुपार अजून झाली किंवा संध्याकाळ झाली तर गर्दी होऊ शकते, कारण आता ऊन असल्यामुळे कोण येत नाही. सो यांचं बघा काय चाललंय इथे, शूटिंग चालू आहे नुसती.
आलीच नाही कदाचित.
हां,
गप्प पचका झाला आमचा.
पचका झाला.
चालूच आलीच नाही,
अरे मोबाईल एवढा महागायचा घेतलायस.
येतच नाही ना मला करता.
चला मित्रांनो, आता आम्ही जरा फिरतो मस्तपैकी.
पाण्यात जातो ना.
अरे बापरे, मी एक तर शूज घातलेत मित्रांनो, सो मी पाण्यात जाणार नाहीये इथे.
जाऊ दे ना.
कमी कर, दाखव आता मी दाखव. हा
अरे नाही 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 बाबा, टेन्शन घेऊ तू चालव बघ.
या गाडीला पकड. अरे तुमच्याकडच्या गाडी पण कसला रे.
हम पोहोच गए.
चालू ठेव त्याला. आता मी धनूचा इंटरव्ह्यू घेतोय. तुला कसं वाटलं धनू राईड करून?
एकदम भारी.
नक्की?
यस.
आणि तुला गाडी चालवता येते?
नाही, स्कूटी चालवता येते पण बॅलन्स करता येत नाही, पण ही गाडी चालवता आली मला.
हां हां, ठीक आहे ठीक आहे.
यस.
आता काय करायचं तुला? काय करायचं आहे?
तुम्हाला कसं वाटलं माझ्यासोबत बसून?
हां, आम्हाला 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 असं वाटलं आम्ही गाडवावर बसलेलो.
तुम्हाला? ए असं नाही, हे चुकीचं, असं नसतं.
<laughs> काय मला ना नुसते फोन येतात मित्रांनो, नुसते फोन, मला जगायला देत नाही. बघा शेखर आहे, शेखर दिसतो का तुम्हाला? दिसत नसेल. हा ना, शेखर आहे. हॅलो.
हा, पण आपली गाडी इथेच आहे ना मागे.
सो आत्ता मित्रांनो आम्ही काय केलं माहिती आहे का, मस्तपैकी फोटो काढलेत. ठीक आहे, जरा मोबाईल पकड माझा.
आम्ही तुम्हाला डेमो दाखवू फोटोचा.
फोटो आम्ही टाकणारच आहोत इंस्टाग्रामला. ज्याने मला इंस्टाग्रामला फॉलो नाही केलं आहे, आणि हिला पण फॉलो करा, हिचे पण आपण फॉलोअर्स वाढवूया. आपण नवीन एक इन्फ्लुएन्सर तयार करूया. ही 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 बघा बघा, हिला करूया का? ही तर काही इंटरेस्टच दाखवत नाही आपल्या ह्याच्यावर, सोशल मीडियावर जाई काही इंटरेस्टच नाही आपल्याला. आणि आत्ता आम्ही फोटो मस्तपैकी काढलेले आहोत. कसे वाटले धनु फोटो?
एकदम भारी. एकच काढणार होतं, त्यांनी 32 फोटो काढले आमचे.
हां, म्हणजे आम्हाला काय बोलला 20 रुपयाला एक फोटो. आम्ही त्याच्यासोबत बार्गेनिंग केली. तुम्ही पण करा, तुम्हाला बार्गेनिंग, तुम्हाला पैसे द्यायचे असते तर कमी करू शकता तुम्ही. सो तुला कसे वाटले फोटो?
छान आलेत.
बायकोला पण छान वाटले फोटो. आम्ही टाकू इंस्टाग्रामवर. सो आता माशाचं काकी इकडे मासे भाजले हे बघा, काकी इथे मासे भाजले बघा,
आता आम्हाला भूक लागली आहे सध्या आधी.
हो, त्याकडे येत राहते म्हणून खाते नाही.
कसला कडक वास सुटलाय. मित्रांनो आम्ही खाऊन झालो, नारळ पाणी पिऊन झाला. तर हे बघा स्लो मोशन आहे, अख्खा स्लो मोशन. म्हणजे केसांचा काय विषय, आता प्रॉपर दिसतोय मी, बरोबर ना?
नाही नाही, गाडी.
स्लो मोशन आहे आमच्याकडे, स्लो मोशन, फक्त आवाज मोठा आहे पॅ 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 पॅ, पण खाताना हां बाकी सगळं खायला किती वेळ लागतो बघा.
बाकी तर सगळं स्लो आहे.
मग कसं वाटतं तुला नारळ खाताना?
प्रत्येक वेळी एकच प्रश्न नाही विचारणार मी धनू, ठीक आहे?
नको विचारू,
हां, दाताला लागते का तुझ्या?
लागतंय.
हां, म्हातारी आहे, म्हातारी आमच्याकडची ती, तिला एवढा वेळ लागतो ना खायला. आता आम्ही नारळ पाणी पितोय, थोडासा तापलो ना, गरम झाला विषय, विषय गरम झाला, विषय हार्ड होता. सो आता आम्ही निघतोय, जायचं घरी का? तर घरी जायचं,
त्यांना काय पेढी बिडे घ्यायचेत ना?
ते मुरुड जाण. हा, ते बाजार बाजार कुठे आहे?
बघतो थोडंसं काही वस्तू घ्यायच्या आहेत, त्या घ्यायच्या आहेत ते घेतो आणि मग आता घरी. सो नवीन कॅमेरामध्ये नवीन व्हिडिओ आहे, हा पहिलाच व्हिडिओ आहे आणि तो पण मुरुडचा. सो मी तुम्हाला काही सिनेमॅटिक व्ह्यू दाखवणारच आहे आता. आणि ह्याचा कॅमेराचा जो ब्राईटनेस आहे तो ऑटोमॅटिकच आहे, त्याच्यामुळे प्रॉपर माझा चेहरा वगैरे कॅप्चर करतो. म्हणजे व्हिडिओ मी ज्यावेळी बघतो ना त्यावेळी बरोबर असतं. इथे बघा मच्छीवाले काकू आहेत, मच्छीवाल्या मच्छीवाले. मित्रांनो आम्हाला ना वाघ दिसला आणि ती बघायला चालली, <laughs> घाबरली. हा बघा, हा इथे ना वाघ आहे, वाघ हा बघा. आणि ही घाबरली, आम्हाला अलिबागमध्ये वाघ दिसला. ती बघून <laughs> ती आणि ती लपून जात होती ना, सो तिला असं वाटलं अरे बापरे खरंच वाघ आला काय.
अरे पण खरं एंट्री करताना घाबरली. आधी दिसला नाही का तो?
धनू ऐसा वाघ को घाबरेगा तो कैसा होगा रे, कैसा भी घाबरताय तो वाघ को ये. चला आता आम्ही चाललो ना बाजार करू. आमका थोडासा ह्या घ्यायचा आहे, मच्छी घ्यायची होती पण ना हे सगळं असं गुरुवार चालू होतात आता, मार्गशीर्ष चालू होता, त्याच्यामुळे
जे हा ना यार,
हा, मार्गशीर्ष चालू होतो.
घेऊन जर ठेवलं आहे तर तो किती वेळ राहतील मच्छी, मच्छी राहील, सुकी मच्छी आहे त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही.
20 तारखेपासून आणि 21ला संपतो. 21ला सुरू होतोय.
पण आता बघू ती किती वेळ राहते ते. आपल्या कॅमेऱ्याची बॅटरी ही चार्जिंग चांगल्या प्रकारे टिकते आहे, नजर नको लागा. आणि व्हिडिओ पण छान येत आहे, सो मस्त वाटते मला असे व्हिडिओ काढायला. असा हँडी हँडी आणि म्हणजे असं हेवी काय पकडून चाललं असं वाटत पण नाही. इकडे ना हे बघा रिसॉर्ट वगैरे बघा कसे छान आहेत, मस्त आहे ना. तर कुठे आहे बाजार? आम्ही चाललो बाजारात, आम्हाला थोडंसं काहीतरी घ्यायचं आहे. जिच्या साखरपुड्याला चाललो आहे तिच्यासाठी, आणि तिने काय ते आणायला सांगितलं थोडं, सो आम्ही आता तिथे चाललो आहे. ओके, बाजार भेटला. इकडे दुकानं आहे ते बघा, बरीचशी दुकानं आहेत. आता कुठला नाका आहे माहीत नाही. सरदार पटेल रस्ता चौक आहे हा. चला, सो चला आम्ही घेतो आता सामान आणि तुम्हाला भेटतो. सामान पहिले घेऊ दे, म्हणजे मला कसं कळेल. आणि बघूया रस्ता कसा काय आहे, सामान कसं आहे ते भेटेल, बघूया. थांबा विचारतो मी. आम्ही आता बाजारात दिलो आणि आमका असं वाटतं ह्यो कुडाळचाच बाजार असा आमचो, त्याच्यामुळे हे बघ चित्राक विचारलं तर म्हणतो ह्यो बाजार सेम कुडाळासारखं वाटतं. ह्यो आमच्या इथले असे सेम गल्ली आहे. पण आम्ही आता अलिबागमध्ये असो आणि आमची मस्ती चालली आता, कारण धनु बाका काय म्हणता माहीत आहे, ऐसं धनु मालवणीत विचारा त्या लोकांका की ऐसं दुकान काय याचा मनात. तर बघूया आता कसं काय येतं. सो चला, काहीच नुसते हॉर्न मारतात मेले पाटसून. मिठाईचं दुकान अजून भेटणार नाही आमका काय. बघूया, काहीतरी असताला, काहीतरी दुकान असताला. सो आता बघतो आणि सांगतो तुम्हाला, दाखवतो. अलिबागच्या बाजारात ना हे लोक गायला खायला घालायला गेलेले.
पुढे पुढे पळायला लागले, पुढे पुढे
हां,
पुढे गेले.
पळायला लागले ते.
तुम्हाला खायला घालता येत नाही, जाऊ द्या आता.
मग चला, आहे ते बघ, तिथेच आहे.
हां, ते खातात का आधी?
मग तेच तर.
अरे केळी खातात ना.
मला आता बघायचंच आहे.
चला, गेला तू पुढे गेला, चला.
ते आता भरपूर, आता ते भरपूर पुढे गेले गेले. हां, ते चाललेत ॲक्च्युली. जाऊ दे मग, आपण काय करू दुसरीकडे.
जाऊ दे, दुसरीकडे भेटेल आपल्याला.
ते भरपूर लांब गेले. हां,
अरे तो बैल आहे बाजूला, त्याला हकलतोय, मारतोय.
अरे तो बैल आहे आणि तो दुसरा तो मारतोय त्याला.
का खायला जातं म्हणून मग?
नाही, तो एक बारक हे काहीतरी वासरू आहे, तर त्याला वाटतं की ते त्याची आई आहे आणि हा त्याला हे करतोय,
हां, ओके. अरे शिंगा मारतोय, शिंगा मारीन चाललं.
शिंग मारतोय.
तिथं का होतं का आता?
हे घेतले तू मामा ते आणून?
नाही, चालू आहे तिकडे. त्याने कटिंग केले आहेत, ते कटिंग केल्यावर मग हे करणार, घेणार मी ते. त्याचे मी पॅकिंग काढायलाच देणार नाही.
हे पिशवी
हे बघा मित्रांनो, दुसरीकडे भेटली. आता ते का भरवता चित्र.
नाही दुसरा.
एक एक खाते, अख्खा खाते का?
हा,
खाते ना.
खालचं पण.
खाला तुम्ही हो, तिथेच दूध पिते वासरू. बरोबर.
ये
ये बोलल्यावर तिला ऐकायला येतंय.
मग ये बोलला, ये खाणारच नाही. खा खा या. नाही, बस बस झाला एवढंच.
काय आलं? एकच बस, त्याला भरवू. हे
तो दूध पिण्याच्या ह्याच्यात.
बाई,
बरं वाटतं, नाईस.
ते वासराच्या इथे घेऊन जा थांब.
वासरू नाही ग, दुसरी येते का?
नको चित्र.
हे लहान आहे, लहान आहे, नाही खात.
बस झालं चित्र, चला
चला
चला. ते आता पाठसून येतं ना तुमच्या.
ए मामी, चल बाबा.
चला, बाय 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 बाय. <laughs> ते पिते ते बघ. सो मित्रांनो, आता आहे ना ती राहिली तिकडे आणि <laughs> खायला तर मागत नव्हती. चला आता इथून हे, हा हे आपण ना दुसऱ्या गाईला देऊ.
एक एक करून सगळ्या गाईंनी ताटात.
सगळ्या गाईंना आता आता आम्ही खायला घालणार आहे. आणि आता आम्ही घरी चाललो आहे. तर हा व्हिडिओ ना मी आता संपवतो इथेच, म्हणजे स्टॉप करतो. तिकडे घरी जाऊन दुसरा व्हिडिओ मी काढणार आहे.
हे चल इकडे, टन टन
हो, मी टर्न घेतो, मला रस्ता माहिती आहे.
टन टन.
मला रस्ता माहिती नाही असं नाही आहे. मी झेंका घेऊन येईल आणि ही मला सांगतात की टर्न घे, टर्न घे, टर्न घे, इकडनं घे, तिकडनं घे. हे काय हे निघत. तर हे प्लास्टिक मी काढून टाकणार आहे डायरेक्ट. इथे ना मला नाव दिसेल. एरिया मस्त आहे खूपच. हे बघा, मग अशी मी इथूनच क्रॉस झालेलो, पण हे मला खूप छान वाटते. कसं वाटते, कसं वाटते, कसं वाटते? डा.
आता मी काही ना सिनेमॅटिक व्ह्यू घेतो आणि हा व्हिडिओ आहे ना इथे संपवतो. म्हणजे मी सिनेमॅटिक व्ह्यू तुम्हाला दाखवू शकतो स्टार्टिंग. <laughs> असं बोलणं गरजेचं नाही आहे ना, तुम्हाला तर माहिती आहे मी ते सगळंच करणार आहे, सगळं करू शकतो. आपण ऑलराऊंडर आहे. ऑलराऊंडर शंकर म्हणून काहीतरी होतं पहिलं, आता आपण नाव कमवायचं ऑलराऊंडर शंकर म्हणून. सो ती मागून येत आहेत बायको आणि बाची. आता मी व्हिडिओ काढतो. चला बाय बाय, भेटू पुढच्या एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा आणि तुम्हाला काहीतरी मी दाखवतो, थांबा. है ना, नुसता लोळतोय. आम्हाला प्राण्यांची जरा जास्तच हे आहे बघा.
नाही झालं, स्टॉप झालं.
हे बघ बाबा खतरनाक आहे. अरे तो खतरनाक आहे. त्याच्या एका डोळ्याला काहीतरी झालंय.
वाघाची मावशी आहे ती.
सो आता चला भेटू एकदा पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.
वाघाची मावशी आहे ती.
आता आम्ही जातोय आणि आता आम्ही जाऊन हा व्हिडिओ इथे थांबवतो. आता मी दुसरा व्हिडिओ चालू करणार आहे. सो आता मी घरी जातो, नवीन व्हिडिओ चालू करेन, त्याचा व्लॉग वेगळा बनणार आहे. आणि आता काही कॅमेरा आलेला आहे त्याच्यामुळे डेली व्लॉग किंवा कंटेंट हे येतच राहणार आहे फटाफट फटाफट. समुद्र बघा, समुद्र बघा. चला बाय बाय, भेटू. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Bye bye.